जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. लाथा घेईन अंगी. हरिजना प्राण विकली ही काया, अंकिला मी तया घरी झाजो. म्हणिये सत्वर करीन सांगता, घेईन मी देता शेष त्यांचे. आस करुनिया राहेन अंगणी, उच्चिष्टाची धणी घ्यावयाची. चालता ते मार्गी चरणी जे रुज, उडती सहज घेईन आता. दुरी त्यांपासुनी न वजे दवडिता, तुका म्हणे लाता घेईन अंगी. हरिजनांना प्राणासह शरीर विकून त्यांचे घरी मी राहत आहे. आज्ञाधारकपणे ते मला जे सांगतील ते ताबडतोब करीन. त्यांचे उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत ते जे देतील ते घेईन. त्यासाठी मी अंगणात तिष्ठत राहीन. ते वाटेने चालत असता त्यांच्या चरणाची धूळ मी अंगावर घेईन. तुकाराम महाराज म्हणतात, त्यांनी हाकलून लावले तरी मी त्यांच्यापासून दूर जाणार नाही. त्यांनी जरी लाथा मारल्या तरी मी त्या सहन करीन. जय जय राम कृष्ण हरी.